नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. म्हणजे 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून महिलांनी करायचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते व पुढच्या 7 जन्मासाठी तोच पती मिळतो, हे आपण सर्वजण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे किंवा असे म्हणणे आहे. पण वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुष्य असल्याने त्याची पूजा केल्याने त्याच्याप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभेल व आपल्यालाही दीर्घकाळ सौभाग्य प्राप्त होईल, अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात, म्हणून या तिथीला वटपौर्णिमा असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा वटपौर्णिमा कधी आहे, तारीख, वार, पौर्णिमेची तिथी, सुरुवात आणि समाप्ती, त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. महाराष्ट्रीयन महिलांसाठी तर हा दिवस अगदी खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत केले जाते. तर यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वटसावित्री व्रताचा शुभ मुहूर्त म्हणजेच पौर्णिमेची सुरुवात सकाळी 7:31 ते शनिवारी सकाळी 6:37 असेल. म्हणजेच पौर्णिमा तिथीची सुरुवात 21 तारखेला शुक्रवारी सकाळी 7:31 ते शनिवारी 22 तारखेला सकाळी 6:37 असणार आहे. या काळात तुम्ही कधीही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. तसेच देशाच्या इतर सर्व भागामध्ये वटसावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येलाही करतात, पण पंचांगानुसार महाराष्ट्रामध्ये 21 जूनला ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक वर्ष भक्कम आयुष्य असणारा वृक्ष म्हणून ओळखला जातो. जसं या झाडाला दीर्घायुष्य आहे तसं माझ्या नवऱ्याला, माझ्या सौभाग्याला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे. जसा या वृक्षाचा विस्तार मोठा आहे तसाच माझ्या संसारात धनधान्य, मुलं बाळं, नातवंड पतवंड, सुखसमृद्धी यांनी माझा प्रपंच विस्तारित होऊ दे, अशी भावना असते. शिवाय वडाच्या झाडाखाली काही काळ घालवल्याने आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसांचा व्रत करायच्या, पण आता मात्र पौर्णिमेच्या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. म्हणजे खरं तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून ते पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते.
3 रात्री व्रत करावे असे पुराणात सांगितलेले आहे. पण आताच्या फास्ट युगामध्ये 3 दिवस व्रत करणे किंवा उपवास करणे शक्य नसल्याने फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, माझ्या संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वडाला गाऱ्हाणे घालतात. सनातन धर्मात अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत करतात. या दिवशी कोणी कोणी निर्जल व्रत पण करतात आणि मग वडाच्या झाडाची पूजा करून मग हा उपवास सोडतात. तर काही ठिकाणी अशी पद्धत आहे की पौर्णिमे दिवशी दिवसभर उपवास करतात, तर काही ठिकाणी सकाळपासून पूजा होईपर्यंतच उपवास ठेवला जातो. एकदा का वडाची पूजा झाली की हा उपवास सोडला जातो. आमच्या गावी कोकणात सुद्धा दिवसभर उपवास ठेवतात, तर आम्ही जिथे राहतो तिथे पूजा होईपर्यंतच उपवास करतात आणि पूजा झाली की काहीतरी गोडाधोडाचे खाऊन उपवास सोडतात. पण तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं हे व्रत केलं जातं त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. असे मानले जाते की या पवित्र वृक्षाखाली पूजाविधी केल्याने पॉझिटिव्ह वेव्स व पुरेसा ऑक्सिजन मिळतो. ज्या रीतीनं सावित्रीने तिचा पती सत्यवान यमराजाकडून परत मिळवला, त्याप्रमाणे हे शुभ व्रत पाळणाऱ्या महिलांना, स्त्रियांना सौभाग्यवती व सुखी वैवाहिक जीवन प्राप्त करतात. असे हे वटसावित्रीचे व्रत सुवासिनी स्त्रिया अतिशय श्रद्धेने व निष्ठेने करतात. वटवृक्षाच्या फांद्यांप्रमाणे आपल्या संसाराचा विस्तार व्हावा, तसेच वटवृक्षाच्या फांद्यांना आणि पारंब्यांना सावित्रीचे रूप मानले जाते. वटपौर्णिमेचे महत्त्व पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत करते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने त्यांचा संसार सुखाचा होतो, पती पत्नींमध्ये गोडवा वाढतो, तसेच संसाराचा विस्तार म्हणजेच मुलं बाळं, नातवंड पतवंडे असा संसाराचा विस्तार वाढतो.
वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंस्थिता.
तसेच वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये भगवान शिव विराजमान आहे असे मानतात. तसेच वटवृक्षामध्ये श्री स्वामी समर्थांचाही वास असतो असे मानले जाते. थोडक्यात म्हणायचं तर पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी उपवास करून वडाच्या झाडाखाली पूजा केल्याने, एकमेकींना वाण दिल्याने किंवा सावित्रीची कथा ऐकल्याने त्यांच्या सौभाग्याची वृद्धी होते. सकारात्मक ऊर्जा त्या दोघांच्या नात्यामध्ये येते. पण मैत्रिणींनो, या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायला वडाजवळ जाऊन पूजा करा, त्याच्या फांद्या तोडून घरी आणून पूजा करू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर like करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या All in One चॅनलला सबस्क्राईबही करा.
राहो गळ्यात सदैव सौख्य काळ्या मण्यांचं, राहो गळ्यात सदैव सौख्य काळ्या मण्यांचं, नको सोने चांदी नको हिरे मोती, दान हवं कुंकवाचं.
गळ्यातलं मंगळसूत्र सदैव गळ्यात राहू दे, गळ्यातलं मंगळसूत्र सदैव गळ्यात राहू दे. प्रत्येक सावित्रीच्या सत्यवानाला दीर्घायुष्य लाभू दे. फक्त सप्तपदी नाही वाटचाल ही सात जन्मांची, फक्त सप्तपदी नाही वाटचाल ही सात जन्मांची. सुख दुःख ऊन पाऊस सोबत प्रत्येक ऋतूंची. आशीर्वाद देगा देवा हात हातात असू दे, आशीर्वाद देगा देवा हात हातात असू दे. प्रत्येक सावित्रीच्या सत्यवानाला दीर्घायुष्य लाभू दे. महादेव पार्वती विष्णू लक्ष्मी राम सीता किती पूर्णत्व येते ही दोन नावे एक होता. आमच्याही नावाला असंच एकत्र राहू दे, आमच्याही नावाला असंच एकत्र राहू दे. प्रत्येक सावित्रीच्या सत्यवानाला दीर्घायुष्य लाभू दे.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हा सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.